Audio Jungle. Audio Jungle.
Manjarde जिल्हा परिषद गटातील उमदे नेतृत्व मोराळे गावचे चेअरमन व ग्रामपंचायत सदस्य राजाराम पाटील चेअरमन यांच्या वाढदिवसानिमित्त विटा येथे दत्तस्वामी येथे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील व माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांनी वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्या व पेड येथे प्रमोद आप्पा शेंडगे यांनी चेअरमनचा वाढदिवस पेड येथे जबरदस्त केला व माजी खासदार संजय काका पाटील, दिलीप पाटील, संजय निलंगे, हर्षवर्धन पाटील, संदीप पाटील व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. यावेळी मांजर्डे जिल्हा परिषद गटातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यकर्त्यांसाठी जीवापाड प्रेम करणारा नेता म्हणून वैभवदादा पाटील व माजी खासदार संजय काका पाटील यांच्या जिल्ह्यात आवर्जून नाव घ्यावे. आगामी जिल्हा परिषद गटात राजाराम पाटील यांची भूमिका निर्णायक ठरणार हे निश्चित.
Audio Jungle.